या मावशी 22 वर्षापासून इकडं काम करतात आणि त्यांचं काम आहे इथं स्वच्छता बाळगणे. जिकडं पण आपण आपल्यासारख्या लोक. हाय हॅलो तो कर रे. Boys, how the Josh? Hello friends, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. आज आम्ही आलो आहे माथेरानला. माझ्यासोबत बरेच मित्र आहेत, तर मयूर, अनिकेत,
खोटं बोलतोय हा, इथंच आहे आम्ही.
चौघच आहेत, बरेच नाही.
त्यानंतर आमचा मयूर बाबा आणि प्लस आमच्या दुसऱ्या गाडीत अजून 3-4 मित्र आहेत.
हा गौतम पानपाटील.
ते येतील तेव्हा तुम्हाला त्यांना पण भेटवेल. पण आता आम्ही आलो आहोत माथेरानला आणि आम्ही जस्ट गाडी पार्क केली आहे. तर इकडं तुम्ही बघू शकता, पे अँड पार्कची सुविधा आहे. किती रुपये लागले आपल्याला पार्किंगला?
100.
ओके, फोर व्हीलरला 100 रुपये पार्किंगसाठी आहे. तर सेफर साईड म्हणजे मी एक हां एका दिवसासाठी.
एक दिवसासाठी. आणि कर्जत मधले असाल तरी पण फ्री नाही.
हां, म्हणजे आम्ही ट्राय केलं ॲक्च्युली की आम्ही कर्जतचे सांगून, पण तरी पण त्यांनी काय म्हटलं नाही, गव्हर्नमेंटची पार्किंग आहे तर you have to give the money for the parking. ठीक आहे, तर इकडं बेस्ट प्लेस आहे ही गाडी पार्क करायला, सो that की गाडी आपली इकडे तिकडे पार्क करू नका खाली घाट सेक्शन रोडला, कारण काय प्रॉब्लेम होऊ शकतो, लँडस्लायडिंग वगैरे अशा बऱ्याच गोष्टी होतात तिकडे.
त्यांना सांगायचं आमदारचा नंबर आहे.
सो बेटर आहे की तुम्ही इकडे कार पार्क करा. येस, तो चला सुरू करूयात ॲडव्हेंचर ट्रिपला माथेरान. होय गाईज.
माथेरान रायगड जिल्ह्यातील एक छोटंसं पण अप्रतिम हिल स्टेशन. मुंबईपासून अवघ्या 80 किलोमीटरवर आणि पुण्यापासून साधारणतः 1.5 तासाच्या अंतरावर वसलेलं हे ठिकाण म्हणजे निसर्गप्रेमींसाठी जणू स्वर्गच आहे. आशिया खंडातील हे एकमेव कार फ्री हिल स्टेशन आहे, जिथं तुम्ही आतमध्ये कार नाही घेऊन जाऊ शकत. तर गाड्या नाहीत, हॉर्न नाही, फक्त हिरवाई, शांतता आणि वाऱ्यात मिसळलेला पावसाचा सुगंध. पहिल्यांदा माथेरानमध्ये पाय ठेवल्यावर जाणवतं की इथे वेळ थांबलेली असते आणि मन मात्र शांत होतं. ढगांमध्ये हरवलेले रस्ते, झाडांवर पडणारा पाऊस आणि थंड त्या वाऱ्यात येणारा मातीचा सुगंध, बस एवढंच पुरेसं आहे मनाला रिसेट करायला. नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठलो. पुण्याहून खोपोली मार्गे माथेरानचा प्रवास सुरू झाला. रस्ते शांत, थंडगार हवा, मनात एक्साइटमेंट आणि आजचा दिवस काहीतरी भन्नाट जाणार हे ठरलेलंच होतं. पण थोड्याच वेळात भूक लागली आणि सगळ्या गप्पा थांबून एकच गोष्ट बोलायला लागलो, अरे काहीतरी खायला बघा ना. आणि मग काय, जिथे दरवेळी थांबतो तीच आपली फेवरेट जागा म्हणजेच गरमागरम मिसळपाव. मिसळपाव ऑर्डर केला आणि मग काय मजाच.
मिसळपाव खाताना नेहमीच्या गप्पा सुरू झाल्या. कोण म्हणत होतं, "अरे, माथेरानला पाऊस असेल का?" तर कोणी म्हणते, "घोड्यावर फिरायचं की चालत जायचं?" अशा छोट्या छोट्या गप्पांना सगळा मूड सेट करतात. हसत खेळत का होईना, पण असं वाटत होतं ना की आत्ता ट्रिप सुरू झाली आहे.
ई रिक्षा काढा ना आपली ई रिक्षा.
ई रिक्षा आणि रेल्वे रेल्वे पण ट्रेक
अ, अ. मागला पोरे आपला आता देखा म्हणा. अ पोरे देखा रे, आता आजूबाजूला येणार रे लय भाषा. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही इथं एंट्री करतात तर तुम्हाला इथं ई रिक्षासाठी पास काढावं लागतं. तर म्हणजे दस्तुरी ते माथेरान रिक्षासाठी 35 रुपये घेतले जातात. आणि तुम्ही बघू शकता तिथं गर्दी किती आहे, बऱ्यापैकी गर्दी आहे. आणि अशा टाईपच्या ई रिक्षा आहेत. ग्रीन नंबर प्लेट असल्यामुळे या अशा टाईपच्या ई रिक्षा आहेत. आणि तुम्हाला घोडे पण असतात इथं अवेलेबल, त्या घोड्याने पण तुम्ही लोक जाऊ शकता. तर बेसिकली कसं आहे मित्रांनो, हे अमन लॉज इथून आपल्याला ट्रेन मिळते. तर जसं मी मगाशी सांगितलं की तिकडे आपल्याला तिकीट काढल्यानंतर आपल्याला एक टाईम टेबल आहे, त्या टाईमनुसार इथून ट्रेन येते. आता काही लोकांना ट्रेन मिस केली, त्यामुळे काही लोक आपले पायदळी निघालेत यार पटरीच्या रूट धरून. तर आपण पण सध्या तसंच ठरवलं आहे, बघू आता काय होतं पुढे.
रेल्वेच्या रुळावरून चालायचा अनुभव एकदम भन्नाट होता. दोन्ही बाजूंनी हिरवी झाडं, धुकं तर इतकी हात लावावंसं वाटायचं. थंड वारा जो चेहऱ्यावर येतोय आणि वातावरण एकदम शांत. ना कुठली घाई, ना कुठलं डेस्टिनेशन. फक्त आम्ही, रूळ आणि निसर्गासोबत. प्रत्येक पावलावर असं वाटत होतं की जणू निसर्गच आपल्याला जवळ घेतोय.
सो बेसिकली फ्रेंड्स, आम्ही आलो ॲक्च्युअल माथेरान स्टेशनला आता. ओके, आणि ही ती ट्रेन आहे जिथे आम्हाला बसायचं होतं, आम्हाला बसायला मिळालं नाही. येस.
तर असं म्हणतात, माथेरानच्या इतिहासाला एक पार्श्वभूमी लाभलेली आहे. सन 1850 साली ठाण्याचे तत्कालीन कलेक्टर ब्रिटिश अधिकारी व्ह्यू पॉइंट्स मिलेट यांनी चौक गावातून हा डोंगर पाहिला. ते एक स्वतः ट्रेकर होते, म्हणून ह्या डोंगराचा सौंदर्य पाहण्यासाठी तो आकर्षित झाला आणि तिथल्या एका पाटलाला घेऊन तो आपटाच्या वन ट्री हिल पॉईंटवरून चढला आणि रामबाग पॉईंटवरून खाली उतरला. या अनुभवाने तो इतका मोहक होऊन गेला होता की काही दिवसांनी तो परत तिथे आला आणि त्याने तिथे राहण्यासाठी घर बांधलं. मग त्याच्या मागोमाग इतर इंग्रज मित्र अधिकारी तिथे स्थायिक झाले आणि अशा रीतीने आकार घेतलं आजचं सुंदर माथेरान. माथेरानचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या माथ्यावर अनेक गडकिल्ल्यांचे दर्शन होते. पनवेलच्या बाजूने परबळगड, इशालगड दिसतो, तर वन ट्री हिल पासून माणिकगड आणि कर्नाळा. पनोरमा पॉईंटवरून पायथ्याचा कोथिलगड आणि निरभ्र आकाश असल्यास दूरचा सिद्धगडही दिसू शकतो. शिवाय डोंगर रांगांमध्ये लपलेल्या राजमाची किल्ल्याचेही दर्शन होते.
तर आम्ही आता पोहोचलेलो आहे शार्लेट तलावाजवळ. थोडी गर्दी इथे दिसते. काही सूचना इथं नगर परिषद आणि माथेरान पोलीस स्टेशन यांनी लावलेल्या आहेत की तुम्ही तलावात उतरू वगैरे नका, आणि which is good actually. तलावात उतरणं चुकीची गोष्ट आहे, पाणी वगैरे खराब पण होईल. बऱ्यापैकी गर्दी दिसते. जाऊयात आता पुढं. या साईडला पण काहीतरी थोडं बांधकाम यांनी केलेलं आहे आणि हा पूर्ण मोठा तलाव आहे इकडे. तर मित्रांनो, जसं मी म्हटलं होतं, या साईडला पिसरनाथ देवीचं मंदिर आहे. सो तर मंदिरात आपण बघूयात कसं जाता येईल, शूट करूयात. ओके, येस, इथून एंट्री आहे. छान असं मंदिर आहे इथं. येस. तुमचं नाव काय मावशी?
मंदा ठाकरे.
मंदा ठाकरे. कधीपासून काम करता तिकडे?
22 वर्ष झाले.
थोडं पुढे. या मावशी 22 वर्षापासून इकडे काम करतात आणि त्यांचं काम आहे इथं स्वच्छता बाळगणे. जिकडं पण आपण आपल्यासारख्या लोकांनी चिप्सचे पाकिट असतील, पाण्याच्या बॉटल असतील, काही प्लास्टिक वगैरे असेल, तो आपण इकडे तिकडे फेकला. ही लोक, ह्या मावशी आहेत, तिकडे काय त्या मावशी आहेत आणि बऱ्याच अजून मी खूप लोकांना पाहिलं इकडे. इथे सगळी लोक हा कचरा जमा करून त्या डस्टबिनमध्ये फेकून हा डस्टबिनमध्ये जाणारा कचरा शेवटी खाली नेला जातो आणि ते फॅक्टरी वगैरे केला जात असावा. परंतु ही किती किती मोठी जबाबदारी हे लोक इथं पार पडतायत. आणि आपण पाण्याची बॉटल घेतली, चिप्स घेतले, चिप्सचे रॅपर असतील असेच फेकून देतो. परंतु माथेरानमध्ये मी तुम्हाला सांगतो, आम्ही अजून मोजून 4 पॉईंट पण नाही पाहिले तरी आम्हाला दमल्यासारखं झालं. 4-5 किलोमीटर आम्ही चाललो. ही लोक त्या नाल्यांमध्ये उतरून पूर्ण माथेरान चोंबून काढतात आणि हे सगळा कचरा गोळा करून पाठवतात. किती मोठं काम हे लोक करतात. मावशी, thank you so much. Okay, तर हा इको पॉईंट ॲक्च्युली. ठीक आहे, तुम्ही या साईडला बघू शकता, ही मोठी व्हॅली आहे आणि ही ही जी डोंगराची लाईन बघता तुम्ही, ह्याच्यामुळे हा पॉईंट इको होतो. जेव्हा तुम्ही आवाज देतात ना, तर तेव्हा हा आवाज इको होतो या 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 सेक्शनला. हा जो इकडचा सेक्शन दिसतोय ना, हा वाला सेक्शन, त्याच्यामुळे हा पॉईंट इको होतो. इकडे आवाज येईल, पण जेवढं येणार आहे, जेवढं तुम्ही जर तिकडे बोललात ना, तर त्या साईडला जास्त आवाज येऊ शकतो आणि ह्या व्हॅलीमुळे तो आवाज येतो. सो येस, आम्ही 10 लोक आलो होतो. सध्या आम्ही ते तिघे झालेलो, बाकीचे काही चढले नाहीत, काय आले नाहीत आता. बस, आता इथून आम्ही तिकडे स्टेशनकडे नको. चला, 1 2 3.
माथेरानची ही टॉय ट्रेन म्हणजे एक जादूच आहे. ब्रिटिश काळात सुरू झालेली ही अरुंद रुळाची रेल्वे आजही लोकांना त्या काळातल्या आठवणीत घेऊन जाते. नेरळ स्टेशनपासून माथेरानपर्यंतचा प्रवास 21 किलोमीटरचा आहे. प्रत्येक मिनिटं अविस्मरणीय असतो. ढगांमध्ये जाताना एका बाजूला दरी, दुसऱ्या बाजूला झाडं, जणू निसर्गाची सफरच सुरू असते. ही फक्त ट्रेन नाही आहे, तर हा एक अनुभव आहे जो कायम मनात राहतो.
गाईज, आम्ही बेस पॉईंटला आलेलो आहोत आणि खूप जोराचा पाऊस झाला, जसं मागाशी सांगितलं. खूप ओले पण झालो होतो आम्ही. आता आता <laughs> दोघं कारमध्ये सगळे असेच ओलेच बसणार आहेत आम्ही. सो मित्रांना दाखवतो. खूप मजा आली मित्रांनो. बेसिकली जर बघायला गेलं ना, so we cannot cover entire Matheran in a day. तुम्हाला 2 किंवा 3 दिवस लागू शकतात प्रत्येक पॉईंट कव्हर करायला. There are lot of places you can visit. खूप व्ह्यू पॉईंट आहेत. एक गणपतीचं एक हे पण एक मोठी वास्तू आहे, तुम्ही तिकडे जाऊ शकता. एक दोन मंदिर आहेत आणि I definitely suggest की तुम्ही जर का you cannot able to walk, so तुम्ही घोडा सफारी पण घेऊ शकतात, ऑर एल्स ती जी जो व्यक्ती ती गाडी ओढतो ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. बट ऑसम वेदर. सकाळी एवढं भारी वेदर नव्हतं, बट this is awesome. खूप मस्त वेदर झालं, मी दाखवतोय तुम्हाला. येस सर, मित्रांनो, मी जसं म्हणत होतो, एका दिवसात माथेरान कव्हर होत नाही. You need at least 2 or 3 days to cover each and every points in the Matheran. ठीक आहे, तर आम्ही काही पॉईंट्स कव्हर केले, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळतील. तर प्लीज व्हिडिओला पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जसं मी म्हटलो, माथेरान मस्ट व्हिजिट करा. खूप सुंदर वातावरण झालेलं आहे, खूप सुंदर. आणि आपल्या महाराष्ट्रातलं एवढं चांगलं हिल स्टेशन आहे, तर आपण डेफिनेटली, <laughs> येस, पाऊस कधी येऊ शकतो, कधी पाहू शकतो. So having said that, one of the best hill station.
जर तुम्हालाही असं निसर्गात हरवून जायचं असेल, थोडं स्वतःपासून स्वतःकडे परत यायचं असेल, तर माथेरान तुमच्यासाठीच आहे. जर आयुष्यातल्या गडबडीत थोडा ब्रेक हवा असेल तर इथे या. माथेरान तुम्हाला सगळं विसरायला लावते. आणि शेवटी सांगतो मित्रांनो, सह्याद्री कधीच नाराज करत नाही.